रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नांदेडमध्ये पुन्हा एकदा ऑनर किलिंगची धक्कादायक घटना समोर आली आहे. पित्यानं विवाहित मुलीसह तिच्या प्रियकराला विहिरीत टाकून मारल्याची घटना घडली आहे. विवाहित प्रेयसीला भेटायला गेलेल्या प्रियकराला मुलीच्या वडिलांनी संपवलाय. विवाहित मुलीच्या वडिलांनी मुलीला आणि तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकलंय. पाण्यात बुडल्यामुळे दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. 2 वर्षांपासून एकाच गावात राहणाऱ्या दोघांचेही प्रेमसंबंध होते. मात्र गेल्या वर्षी मुलीचं लग्न झालं. सोमवारी मुलीनं प्रियकराला बोलवल्यामुळे तिच्या सासरी भेटण्यासाठी तो गेला होता. मात्र मुलीच्या वडिलांनी तिथे दोघांनाही संपवलंय. या घटनेमुळे नांदेडमध्ये खळबळ उडाली आहे. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात पित्यानं पोटच्या विवाहित मुलीची आणि तिच्या प्रियकराची हत्या केली आहे. पित्यानं दोघांचेही हातपाय बांधून त्यांना 40 फूट खोल असलेल्या विहिरीत फेकून दिलं होतं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीनं मुलीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढलाय, तर मुलाचा शोध सुरूच होता. धक्कादायक बाब म्हणजे दोघांच्याही हत्येनंतर आरोपी पिता स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला होता. संजीवनी कमळे आणि लखन भंडारे अशी मृतांची नावे आहेत. संजीवनी ही उमरी तालुक्यातील बोरजुन्नी येथील रहिवासी आहे. गेल्या वर्षी गोळेगाव इथल्या सुधाकर कमळे याच्यासोबत संजीवनीचा विवाह झाला होता. विवाहापूर्वी संजीवनीचं लखन भंडारे याच्यासोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. लग्नानंतरही हे दोघे एकमेकांच्या संपर्कात होते. सोमवारी संजीवनीनं प्रियकराला घरी बोलावलं. त्यावेळी संजीवनीच्या सासरच्या मंडळींनी दोघांना एकत्र पाहिल्यामुळे तिच्या वडिलांना बोलावून घेण्यात आलं आणि मुलीला घरी घेऊन जाण्यास सांगितलं. त्यावेळी मुलीचे काका आणि आजोबा देखील सोबत होते. झालेल्या प्रकारामुळे संतप्त झालेल्या मुलीच्या वडिलांनी दोघांनाही गावी आणलं. त्यानंतर करकाळा शिवारात दोघांना मारहाण करून संजीवनी आणि लखनचे हातपाय बांधून त्यांना विहिरीत फेकून दिलं. मुलीने लखनला फोन करून बोलावून घेतलं होतं. तिथे गेल्यावर त्याला पकडलं. त्यानंतर माझ्या मुलानं मित्राला फोन केला. मित्रानं मला फोन करून असा प्रकार घडल्याचं सांगितलं. त्यांनी तुमच्या माणसांना घेऊन या, आपण मिटवून टाकू असं सांगितलं. त्यामुळे आम्ही निघालो. मात्र त्याआधीच मुलाला तेथून गायब केलं होतं असं लखनच्या वडिलांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणी मुलीचे वडील मारुती सुरणे, काका माधव सुरणे आणि आजोबा लक्ष्मण सुरणे यांना अटक करण्यात आली आहे. मुलीचा मृतदेह सापडला असून मुलाच्या मृतदेहाचा शोध घेतला जातोय. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.